अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ माझा स्किप न करता शेवटपर्यंत बघत जा, कारण या व्हिडिओमध्ये एखादा महत्त्वाचा पॉईंट चुकून माझ्या हातून शेवटला सांगितला जातो आणि तो उपाय पॉईंट तुम्ही न बघता जर उपाय केले तर त्याचा फायदा होणार नाही. त्यानंतर बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा. तुमच्या मित्रांना शेअर करा, मैत्रिणींना शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा, शेजाऱ्यांना शेअर करा, संबंधितांना शेअर करा. कारण कसं आहे बघा, हा जो मी उपाय सांगते हा कमी खर्चातला घरच्या घरी उपाय करण्यासारखा आहे. कारण कसं आहे बघा, आपल्या घरात काही अडचणी असतात. अडचण ही प्रत्येक माणसाला असते, श्रीमंतापासून गरिबापर्यंत. आणि ही अडचण प्रत्येकाकडे पैसे आहेत आणि ते पैसे देऊन अडचण दूर करता येत नाही. कोणाकडे पैसे असतात ते करतात, ज्यांच्याकडे नाही ते कसे करणार? म्हणून हा उपाय तुम्ही सगळ्यांना शेअर करत जा. एखाद्याला जर तुमच्या घरामध्ये अडचण असेल आणि तुम्हाला कुंडली दाखवायला गेला एखाद्या गुरुजीकडे तर हजारो रुपये खर्च करून अंगठी सेवा, अंगठी शांती करायला सांगतात, तर हे शक्य नसतं. म्हणून हा उपाय मी जो सांगते हा तुम्ही सगळ्यांना शेअर करत जा, कारण कोणाचं नाही कोणाचं भलं होईल. आणि जर दुसऱ्याचं चांगलं झालं तर स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चांगलं करतील. कधीही कुणाचं वाईट चिंतू नका. महाराज जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर तुमचं वाईट करायला कधीच कमी करणार नाही. त्यानंतर बघा, माझ्या मुलीने सीमंतिनी गरुड हे ऑफिशियल हे डेली व्लॉगचं चॅनल चालू केले. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते चॅनलचं लिंक देणार आहे, तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर बघा, मी एक तुम्हाला आज असा उपाय सांगणार आहे की बघा, आपल्याकडे कोणीतरी पैसे मागायला येतं, काही अडचण असते, समजा हॉस्पिटलची असेल, कोण आजारी असेल, कोणाच्या घरामध्ये काहीतरी खूप महत्त्वाची अडचण असेल आणि कोणीतरी आपल्याकडे पैसे मागायला येतं आणि आपण त्यांची अडचण समजून ते पैसे देत असतो आणि असे पैसे देतो की 10,000, 20,000, 50,000, लाख, 2 लाख. पण ते पैसे समोरची व्यक्ती ज्यावेळेला गरज असते त्यावेळेला नेते आणि गरज संपल्यानंतर ती व्यक्ती आपले पैसे द्यायला टाळाटाळ करते, आपले पैसे देण्यासाठी म्हणजे त्रास देते, पैसे देत नाही आहे, गरज भागली की वाटेला लागलं असंच काम असतं. म्हणून शक्यतो पैसे कोणाला उसने देऊच नका. आणि जर अगदीच आजार माणूस असेल, दवाखान्यासाठी लागणार असेल तर द्या, पण ज्यांनी घेतले त्यांनी मात्र वेळेला महत्त्व दिलेलं पैसे जाणून तुम्ही पैसे परत देऊ शकता.
बघा, अडकलेत पैसे, आपले पैसे खूप दिवस एखाद्या व्यक्तीकडे अडकलेत, पैसेच येत नाहीये, तर ह्यासाठी आपल्याला एक छोटा साधा उपाय आहे. एक मोरपीस आणायचं आहे. तुम्ही विकत कुठेही तुम्हाला मोरपीस मिळतं, लांब असं मोरपीस दांड्यासकट आणायचं, म्हणजे पूर्ण लांब असं मोरपीस आणायचं आणि हे मोरपीस तुम्ही दक्षिण भिंतीला सेलोटेपनं चिटकवायचं. त्यानंतर तुम्ही दररोज ज्या वेळेला तुमची देवघरातली देवपूजा करता, दिवा लावता सकाळी संध्याकाळी, त्यावेळेला ती जी अगरबत्ती आहे ती तुम्ही त्या मोरपिसाऱ्याला ओवाळायची आणि तुम्ही ज्या व्यक्तीनं तुमचे पैसे घेतलेत त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि म्हणायचं, अमुक अमुक व्यक्तीकडून माझे जे पैसे अडकलेले आहेत ते मला परत मिळावेत, कुठली अडचण माझे पैसे परत मिळण्यासाठी नको आहे, माझे पैसे मला लवकर मिळू देत, असं तुम्ही प्रार्थना करायची आणि नमस्कार करायचा. तर तुम्ही हे जसं जसं दररोज करत जाल तसं तसं तुमच्या जी व्यक्ती पैसे देणार आहे त्याच्या मनामध्ये तुमचे पैसे देण्यासाठी इच्छा होईल आणि तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतील. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे मोरपिसाचा उपाय करा, तुमचे अडकलेले पैसे महिन्यात दीड महिन्यात परत मिळतील. त्यासाठी तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला स्वतःला त्याचा फरक कळेल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. अजून एकदा जाता जाता सांगते की माझ्या मुलीनं डेली व्लॉगचं सीमंतिनी गरुड ऑफिशियल हे चॅनल चालू केलेलं आहे, त्यालासुद्धा जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओलासुद्धा जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.